हॅलो वॉरियर्स, मिरिटांची तयारी तासांपेक्षा भारीच्या आजच्या भागात मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुम्ही पाहत आहात Warrior Officer 2.0 educational channel. आपण आज जो टॉपिक पाहणार आहोत तो ऑलमोस्ट सगळ्या स्टुडंटसाठी एक डोकेदुखी ठरलेला टॉपिक आहे, लक्षात ठेवायला कठीण जाणारा टॉपिक आहे, पण आपण आज तो अगदी इझी वेमध्ये पाहणार आहोत. आजचा व्हिडिओ कदाचित थोडासा लेंदी होऊ शकतो, बट येस, खूप इम्पॉर्टंट टॉपिक आज आपण कव्हर करणार आहोत आणि तो टॉपिक म्हणजे सरपंच उपसरपंच यांच्यावरचा अविश्वास प्रस्ताव. ठीक आहे, अविश्वास प्रस्ताव, आणि हा लक्षात ठेवायला खूप मुलांना अवघड जातो. तर आज आपण त्याच्यामध्ये असणाऱ्या सगळ्या तरतुदी ज्या आहेत त्या पाहणार आहोत. चला तर मग आजचा क्वेश्चन पाहून घेऊयात. आजचा प्रश्न आहे, ग्रामपंचायतीच्या सभेस उपस्थित राहण्याचा व मतदानाचा हक्क असणाऱ्या सदस्यांपैकी डॅश डॅश सदस्यांनी डॅश डॅशकडे नोटीस दिल्यानंतर त्यांना सरपंच किंवा उपसरपंच यांच्या विरुद्ध अविश्वासाचा प्रस्ताव मांडता येईल. म्हणजेच सरपंच किंवा उपसरपंच यांच्या विरुद्ध अविश्वासाचा प्रस्ताव जर मांडायचा असेल तर ग्रामपंचायतीच्या सभेला उपस्थित राहण्याचा आणि मतदानाचा हक्क असणाऱ्या किती सदस्यांनी आणि कोणाकडे तो प्रस्ताव मांडायला पाहिजे? ऑप्शन अ आहे 1/3 आणि तहसीलदारांकडे, ऑप्शन ब आहे 2/3 तहसीलदारांकडे, ऑप्शन क आहे 1/3 जिल्हाधिकाऱ्याकडे आणि ऑप्शन ड आहे 2/3 गट विकास अधिकाऱ्याकडे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक ब, 2/3 आणि तहसीलदारांकडे. आता जर समजा एखाद्या ग्रामपंचायतीच्या सरपंचाच्या किंवा उपसरपंचाच्या विरुद्ध अविश्वासाचा प्रस्ताव मांडायचा असेल, म्हणजे थोडक्यात त्यांना पदावरून पाय उतार व्हायला लावायचा असेल, तर तो प्रस्ताव जो आहे तो मांडताना ती जी नोटीस असते ती कोणाकडे आणि किती लोकांनी द्यायला पाहिजे. ती नोटीस जी आहे ती ग्रामपंचायतीच्या सभेला उपस्थित राहण्याचा ज्याला अधिकार आहे आणि ज्यांना मतदानाचा हक्क आहे, खूप महत्त्वाची गोष्ट आहे. एक तर त्यांना ग्रामपंचायतीच्या सभेला उपस्थित राहण्याचा हक्क असला पाहिजे, त्याचबरोबर त्यांना मतदानाचा सुद्धा हक्क असला पाहिजे. अशा सदस्यांपैकी किमान 2/3 सदस्य जे आहेत त्या सदस्यांनी तो अर्ज किंवा ती जी नोटीस आहे ती तहसीलदारांकडे दिल्यानंतर असा प्रस्ताव मांडता येतो. म्हणजे सुरुवातीला जे ग्रामपंचायतीच्या सभेला उपस्थित राहू शकतात आणि मतदान करू शकतात असा ज्यांना हक्क आहे त्यांच्यापैकी किमान 2/3 सदस्य जे आहेत ते तहसीलदारांकडे काय करतील, नोटीस देतील आणि मग त्याच्यानुसारच सरपंच आणि उपसरपंच यांच्या विरुद्ध अविश्वासाचा प्रस्ताव मांडता येईल. आता एकदा जर ही नोटीस दिली तर ती पुन्हा मागे घेता येणार नाही, हा पण मुद्दा लक्षात ठेवा. नोटीस दिली की दिली, पुढची कारवाई सुरू होईल. आता ज्यावेळेला तहसीलदारांकडे ही नोटीस येते तेव्हा तहसीलदार काय करतात, तहसीलदारांना नोटीस मिळाल्यापासून 7 दिवसाच्या आत म्हणजे 7 दिवसात तहसीलदारांनी त्या ग्रामपंचायतीची एक विशेष सभा बोलवायला पाहिजे आणि त्या विशेष सभेचं अध्यक्षपद सुद्धा तहसीलदारच भूषवतात. आता ॲक्च्युली ज्या कायद्यामध्ये दिलेल्या तरतुदी असतात किंवा ज्या पद्धतीने अधिनियम असतात त्याच्यामध्ये दिलेल्या तरतुदी असतात आणि प्रत्यक्षात जी प्रोसेस फॉलो केली जाते त्याच्यामध्ये तुम्हाला डिफरन्स पाहायला मिळेल. आपण जेव्हा हे अभ्यासत आहोत सरपंच आणि उपसरपंच यांच्यावरचा अविश्वास प्रस्ताव, तेव्हा आपण पुस्तकी भाषेमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करतो. पण हे तुम्हाला तुम्ही खेडेगावामध्ये गेलात तर एखादी अशी व्यक्ती जी कसलीही शाळेत गेलेली नाही आहे, तिने बिलकुल शिक्षण घेतलेलं नाही, ती सुद्धा तुम्हाला ही जी प्रोसेस आहे ती खूप छान पद्धतीने समजून सांगू शकेल. मात्र जेव्हा आपल्याला प्रश्न येतात तेव्हा पुस्तकी भाषेतूनच येतात, त्यामुळे आपल्याला ते त्या पद्धतीने सुद्धा समजणं आवश्यक आहे. मग आता पहिल्यांदा आपण काय पाहिलं, एकतर ग्रामपंचायतीच्या सभेला उपस्थित राहण्याचा हक्क आहे आणि मतदानाचा हक्क आहे. यांच्यापैकी 2/3 सदस्यांनी तहसीलदारांकडे नोटीस दिली. तहसीलदारांनी काय केलं, 7 दिवसांच्या आत त्या ग्रामपंचायतीची एक विशेष सभा बोलवली, त्याचं अध्यक्षपद तहसीलदारांकडेच आहे. आता इथून पुढे काय होईल, जर त्या सभेमध्ये आता सरपंच आणि उपसरपंच तर प्रेझेंट असतीलच, सरपंचावरती ठराव सरपंचाच्या विरुद्ध असेल किंवा उपसरपंचाच्या विरुद्ध जरी असेल तरी सुद्धा, जर त्या दोघांना इतर कुठल्याही कारणामुळे जर प्रतिबंध केलेला नसेल मतदानासाठी तर ते दोघे सुद्धा सरपंच आणि उपसरपंच त्या सभेत भागही घेऊ शकतात आणि त्यांना मतदानाचा सुद्धा हक्क असतो. इथे आपण कन्फ्यूज होऊ शकतो की सरपंचाच्या विरुद्ध अविश्वासाचा प्रस्ताव आहे आणि त्याला का म्हणून मतदानाचा हक्क असेल. जर अन्य कुठलाही प्रतिबंध त्याच्यावरती नसेल तर त्याला त्या सभेमध्ये भाग घेण्याचा आणि मतदानाचा हक्क असतो. ही महत्त्वाची तरतूद आहे, लक्षात ठेवा. आता जी चौथी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ही इम्पॉर्टंट आहे आणि इथे खूप जणांचं कन्फ्युजन होतं. तुम्हाला माहिती असेल की एका सरकारने सरपंचाची निवड थेट जनतेतून करावी असा कायदा केला, अशी तरतूद केली. दुसरं सरकार आलं महाराष्ट्रामध्ये आणि त्यांनी म्हटलं की नाही, सरपंचाची थेट जी निवड आहे ती आम्ही रद्द करतोय, अप्रत्यक्ष निवड घेतली जाईल. परत सरकार बदललं, परत सरपंचाची थेट निवडणूक आली. सो जर सरपंच थेट निवडला गेला तर त्याच्या अविश्वासाची जी काही अविश्वास प्रस्तावाची जी प्रोसेस असेल आणि जर सरपंच अप्रत्यक्षरित्या निवडला गेला तर त्या दोन्हीमध्ये काय फरक आहे. जर समजा सरपंचाची अप्रत्यक्ष निवड झालेली असेल तर त्या ग्रामपंचायतीच्या सभेला उपस्थित आणि मतदानाचा हक्क असलेल्या सदस्यांच्या किमान 3/4 बहुमताने तो जो काही प्रस्ताव आहे तो मंजूर झाला पाहिजे. म्हणजे आपण काय पाहिलं, पहिल्यांदा तर 2/3 सदस्यांनी नोटीस दिली तहसीलदारांकडे, तहसीलदारांनी सभा बोलवली 7 दिवसांच्या आत. आता या सभेमध्ये हा जो काही प्रस्ताव आहे तो याच्यासाठी मतांसाठी मांडला जाईल ना, तिथे जर समजा 3/4 बहुमताने जर हा ठराव जर मंजूर झाला तर त्या सरपंचाचं पद जे आहे ते रिक्त झाल्याचं मानलं जाईल. कुठल्या केसमध्ये? जर त्या सरपंचाची निवड अप्रत्यक्ष झालेली असेल तर. पण जर हा सरपंच थेट जनतेद्वारे निवडलेला असेल तर काय होईल? तर उपस्थित आणि मतदानाचा हक्क असलेल्या सदस्यांच्या किमान 3/4नेच तो ठराव मंजूर झाला पाहिजे. मात्र इतकं होऊन तो लगेच पदावरून पायउतार होईल का किंवा त्याचं पद रिक्त झाल्याचं मानलं जाईल का? नाही. 3/4 बहुमताने तो ठराव मंजूर तर झाला पाहिजे आणि त्यासोबतच जिल्हाधिकाऱ्याने त्याकरता नियुक्त केलेल्या अधिकाऱ्याच्या समक्ष किंवा त्याच्या अध्यक्षतेखालील विशेष ग्रामसभेने गुप्त मतदानाद्वारे त्या अविश्वास प्रस्तावाला संमती दिली पाहिजे, तेव्हा ते पद रिक्त झाल्याचं मानलं जाईल. म्हणजे इथे पहा, ज्यावेळेला सरपंच थेट जनतेद्वारे निवडलेला असतो त्यावेळेला अविश्वास प्रस्तावाच्या बाबतीत सुद्धा त्याला काही विशेष अधिकार प्राप्त होतात. जसं की जर अप्रत्यक्ष निवड झालेली असेल तर फक्त काय करायचंय, ग्रामपंचायतीच्या सभेला उपस्थित आणि मतदानाचा हक्क असलेल्या सदस्यांच्या किमान 3/4 बहुमताने ठराव मंजूर करायचा, झालं सरपंचाचं पद रिक्त झालं किंवा उपसरपंचाचं सुद्धा रिक्त झालं. पण जर तो थेट जनतेतून निवडलेला असेल तर मात्र उपस्थित आणि मतदानाचा हक्क असलेल्या सदस्यांच्या 3/4 बहुमताने तो मंजूर तर झाला पाहिजे, त्यासोबतच जिल्हाधिकाऱ्याने त्या कामासाठी म्हणजे त्याकरता जो काही नियुक्त केलेला एक अधिकारी असेल त्याच्या समक्ष किंवा त्याच्या अध्यक्षतेखाली विशेष ग्रामसभा जी आहे ती बोलवली जाईल आणि तिथे गुप्त मतदानाद्वारे अविश्वास प्रस्तावाला संमती जी आहे ती दिली जाईल आणि जर त्या अविश्वास प्रस्तावाला संमती मिळाली तर ते पद रिक्त झाल्याचं मानलं जाईल. म्हणजे थेट जनतेद्वारे जर सरपंच निवडला गेला तर ही प्रोसेस थोडीशी पुढे वाढते, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता त्याच्यानंतर जर समजा सरपंचाविरुद्ध हा अविश्वास ठराव मंजूर झाला किंवा उपसरपंचाविरुद्ध ठराव मंजूर झाला, सरपंचाविरुद्धचा जर मंजूर झाला तर सरपंचाचे जे काही कार्य आहेत, कर्तव्य आहेत, अधिकार आहेत ते कोणाकडे जातील? उपसरपंचाकडे जातील. पण आपण पाहिलं की सरपंच आणि उपसरपंच दोन्हीची प्रोसिजर आता आपण पाहतोय. समजा सरपंचाविरुद्ध पण झाला आणि उपसरपंचाविरुद्ध पण हा ठराव मंजूर झाला, म्हणजे आता सरपंच उपसरपंच ही दोन्ही पदं रिक्त झाली तर सरपंचाचे जे कार्य, कर्तव्य आणि अधिकार आहेत ते कोणाकडे सुपूर्द केले जातील? गट विकास अधिकारी एक प्राधिकृत करेल विस्तार अधिकाराला. म्हणजे जर सरपंच आणि उपसरपंच या दोघांविरुद्धही अविश्वासाचा ठराव मंजूर झाला तर सरपंचाचे कार्य, कर्तव्य, अधिकार हे काय होतील? गटविकास अधिकाऱ्याने प्राधिकृत केलेल्या विस्तार अधिकाऱ्याकडे सोपवण्यात येतील. आता हा जो विस्तार अधिकारी आहे तो त्या अधिकार, कर्तव्य, कार्य यांचा वापर जो आहे तो ज्या पद्धतीने सरपंच आणि उपसरपंच करतात त्याच पद्धतीने करेल. फरक इतकाच आहे की या विस्तार अधिकाऱ्याला मतदानाचा हक्क नसेल, म्हणजे त्याचे अधिकार, कर्तव्य, कार्य तर बजावेल तो, पण मतदानाचा हक्क असणार नाही. इथे गट विकास अधिकारी येतात हे लक्षात ठेवा. गट विकास अधिकारी प्राधिकृत करेल. ठीक आहे. सो सरपंचाविरुद्ध जर ठराव मंजूर झाला तर उपसरपंचाकडे जाईल, पण दोघांच्या विरुद्धात जर अविश्वासाचा प्रस्ताव मंजूर झाला तर काय होईल? गट विकास अधिकारी एका विस्तार अधिकाऱ्याला प्राधिकृत करेल. तर त्याच्यानंतर सरपंच किंवा उपसरपंच यांना हा जो काही ठराव मंजूर झालेला आहे, अविश्वासाचा ठराव, तो मान्य नाहीये किंवा त्याच्यावरती काही विवाद निर्माण झाला, जो काही सरपंच आणि उपसरपंच यांच्या विरुद्ध अविश्वासाचा ठराव आणलेला आहे याच्या बाबतीत जर काही विवाद निर्माण झाला तर त्याच्यावरचा निर्णय कुठे घेतला जाईल? तर ज्यावेळेला अशा पद्धतीचा विवाद निर्माण होईल त्यावेळेला तो त्याचा निर्णय होईपर्यंत सरपंचाचे जे काही अधिकार असतील, त्याच्यानंतर त्याचे कार्य असतील, कर्तव्य असतील, ते गटविकास अधिकाऱ्याने प्राधिकृत केलेल्या विस्तार अधिकाऱ्याकडेच निहित होतील. ठीक आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या की सरपंच आणि उपसरपंच यांना जर असं वाटलं की नाही आम्हाला हे मान्य नाहीये, तर हे कोणाकडे दाद मागतील? हे जातील 7 दिवसाच्या आत जिल्हाधिकाऱ्याकडे. सरपंचाला किंवा उपसरपंचाला त्याच्या विरुद्ध संमत झालेला जो काही हा अविश्वासाचा ठराव आहे हा मंजूर नसेल किंवा त्याच्या विधिग्राह्यतेबाबत विवाद आहे की हा कायदेशीर पद्धतीने करण्यातच आलेला नाही असं जरी म्हणणं असेल तर, म्हणजे विधिग्राह्यतेच्या संबंधितच जर त्याला काही प्रॉब्लेम असेल तर तो काय करेल मग 7 दिवसाच्या आत जिल्हाधिकाऱ्यांकडे तो अपील करेल, दाद मागेल थोडक्यात. मग आता जिल्हाधिकाऱ्याकडे ज्यावेळेला सरपंच 7 दिवसाच्या आत जाईल तिथून पुढे जिल्हाधिकाऱ्याकडे 30 दिवसांचा कालावधी आहे. जिल्हाधिकारी 30 दिवसांच्या आत आपला निर्णय देतील आणि आता जिल्हाधिकाऱ्याने दिलेला जो निर्णय आहे तोही जर मान्य नसेल, त्या निर्णयाच्या विरोधात जर अपील करायचं असेल तर 7 दिवसाच्या आत विभागीय आयुक्तांकडे अपील केलं जाईल आणि या विभागीय आयुक्तांचा जो निर्णय आहे तो अंतिम असेल. इथे तुम्हाला कन्फ्यूज केलं जाऊ शकतं की जिल्हाधिकाऱ्याकडे अपील केलं जाईल 7 दिवसात आणि 30 दिवसात जिल्हाधिकारी निर्णय देईल आणि तो अंतिम असेल असं म्हटलं जाईल. आपल्याला वाचण्याच्या ओघात वाटतं की हां हे बरोबर आहे, पण लक्षात घ्या की सरपंच उपसरपंच यांच्या अविश्वासाच्या प्रस्तावाबाबत जर काही विधिग्राह्यतेचा प्रश्न असेल तर सरपंच किंवा उपसरपंच 7 दिवसाच्या आत जिल्हाधिकाऱ्याकडे दाद मागतील. जिल्हाधिकारी 30 दिवसाच्या आत आपला निर्णय देतील आणि जिल्हाधिकाऱ्यांचा निर्णय जर मान्य नसेल तर त्याच्या विरुद्ध जे अपील आहे ते 7 दिवसात विभागीय आयुक्तांकडे करण्यात येईल आणि विभागीय आयुक्त जो काही डिसिजन घेतील, जो काही निर्णय देतील तो मात्र अंतिम निर्णय असेल. आता हा जो काही प्रस्ताव आपण पाहत आहोत सरपंच आणि उपसरपंच यांच्या विरुद्ध, हा केव्हा मांडता येतो, त्याला काही कालमर्यादा आहे का, काही कालावधीचं बंधन आहे का? तर अर्थातच आहे. अगेन हे कालावधीचं जे बंधन आहे याच्यामध्ये पण थोडेसे डिफरन्स आहेत ज्यावेळेला आपण अप्रत्यक्ष निवडलेला सरपंच पाहतो आणि प्रत्यक्ष थेट जनतेतून निवडलेला सरपंच पाहतो. जर समजा सरपंचाची अप्रत्यक्ष निवड झालेली असेल तर त्याच्या निवडीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत 2 वर्षाच्या आत असा ठराव मांडता येणार नाही. म्हणजे एखाद्या सरपंचाची निवड झाली, निवडीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत त्याच्या विरुद्ध अविश्वासाचा ठराव मांडता येणार नाही आणि त्यासोबतच त्या ग्रामपंचायतीची मुदत संपण्यापूर्वी लगतचे जे 6 महिने म्हणजे जे शेवटचे 6 महिने उरलेले असतील त्या 6 महिन्यात सुद्धा ठराव मांडता येणार नाही. म्हणजे सुरुवातीचे 2 वर्ष मांडायचं नाही आणि शेवटच्या लगतच्या 6 महिन्यात तो मांडता येणार नाही. बरं, 2 वर्ष झाली, अविश्वासाचा प्रस्ताव मांडला, आता हा प्रस्तावच निष्फळ झाला म्हणजे तो मंजूर नाही झाला, तर मग लगेच दुसरा प्रस्ताव मांडता येईल का? नाही. एकदा प्रस्ताव मांडला आणि जर तो निष्फळ ठरला तर पुढच्या 1 वर्षात पुन्हा प्रस्ताव मांडता येणार नाही. आलं लक्षात? हे कधी आहे? अप्रत्यक्ष निवड जर झालेली असेल तर. पण जर समजा थेट जनतेतून निवडलेला जर सरपंच असेल तर मात्र त्याच्या निवडीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत तिथे सुद्धा ठराव नाही मांडता येणार किंवा ग्रामपंचायतीची मुदत जेव्हा संपते त्या लगतच्या शेवटच्या 6 महिन्यात सुद्धा हा ठराव मांडता येणार नाही. मात्र एकदा प्रस्ताव मांडला आणि जर तो निष्फळ ठरला तर 2 वर्षाच्या कालावधीत पुन्हा प्रस्ताव मांडता येत नाही. म्हणजे ज्यावेळेला आपण थेट जनतेतून निवडलेला सरपंच पाहतो त्यावेळेला त्याच्या अधिकारांमध्ये थोडी वाढ झालेली तुम्हाला पाहायला मिळेल ॲज कम्पेअर टू अप्रत्यक्ष निवडलेला जो सरपंच आहे तो. कंपॅरिझन लक्षात आलं? आता आपण क्विकली याचं रिकॅप घेऊयात, रिवाईज करूयात, कारण हा टॉपिक थोडासा हार्ड आहे समजायला आणि म्हणून जर तुम्ही 2 वेळा हे ऐकलं तर तुमच्या लक्षात राहील असं मला वाटतं, म्हणून मी हे क्विकली रिवाईज करते. ठीक आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण कुठली गोष्ट पाहिली की सरपंचाला किंवा उपसरपंचाला जर पदावरून दूर करायचं तर त्याच्या विरुद्धचा जो अविश्वासाचा प्रस्ताव आहे त्याची नोटीस ग्रामपंचायतीच्या सभेमध्ये मतदानाचा हक्क असणारे आणि उपस्थित राहण्याचा हक्क असणाऱ्या सदस्यांपैकी 2/3 सदस्य तहसीलदारांकडे ती नोटीस देतील. तहसीलदार काय करतील, अशी नोटीस मिळाल्यानंतर 7 दिवसात एक विशेष सभा बोलवतील, त्या सभेचा अध्यक्षपद तहसीलदार भूषवतील. जर अन्य कुठलाही प्रतिबंध नसेल तर त्या सभेमध्ये सरपंच आणि उपसरपंच भागही घेऊ शकतात आणि मतदानही करू शकतात. जर अप्रत्यक्ष निवडलेला सरपंच असेल तर हा जो काही ठराव आहे तो किमान म्हणजे ज्यांना त्या सभेमध्ये उपस्थित राहण्याचा आणि मतदानाचा अधिकार आहे त्यांच्यापैकी किमान 3/4 बहुमताने तो मंजूर झाला पाहिजे आणि तेवढ्याने मंजूर झाला की जो अप्रत्यक्ष निवडलेला सरपंच आहे त्याचं पद जे आहे ते रिक्त झाल्याचं मानलं जाईल. पण जर समजा तो सरपंच थेट जनतेतून निवडलेला असेल तर तिथे उपस्थित राहण्याचा आणि मतदानाचा हक्क असलेल्या सदस्यांपैकी किमान 3/4 सदस्यांनी तो ठराव मंजूर केला पाहिजे आणि त्याच्यानंतर जिल्हाधिकाऱ्याने त्याकरता नियुक्त केलेला जो एक अधिकारी असेल त्याच्या समक्ष किंवा त्याच्या अध्यक्षतेखाली एक विशेष ग्रामसभा बोलवली जाईल आणि तिथे गुप्त मतदानाद्वारे त्या अविश्वास प्रस्तावाला संमती दिली जाईल आणि मग त्यावेळेला ते पद जे आहे ते रिक्त झाल्याचं मानलं जाईल. जर सरपंचाविरुद्धचा ठराव मंजूर झाला तर सरपंचाचं पद रिक्त होईल. मग हे जे काही सरपंचाचे कर्तव्य, कार्य, अधिकार असतील ते उपसरपंचाकडे जातील. पण जर समजा सरपंच आणि उपसरपंच या दोघांविरुद्धही जर असा ठराव मंजूर झाला तर ही दोन्ही पदं रिक्त होतील. मग जे सरपंचाचे अधिकार आहेत, कार्य आहेत, कर्तव्य ते कोणाकडे जातील तर गट विकास अधिकारी जे आहेत ते प्राधिकृत करतील एका विस्तार अधिकाऱ्याला आणि त्याच्याकडे हे सगळे जे काही अधिकार आहेत, कर्तव्य आहेत, कार्य आहेत ते हस्तांतरित केली जातील. या विस्तार अधिकाऱ्याला सरपंच उपसरपंचाचे म्हणजे पुढचा सरपंच निवड होईपर्यंत त्याला सगळे अधिकार असतील, मात्र मतदानाचा हक्क त्याला असणार नाही. त्याच्यानंतर सरपंच आणि उपसरपंच हे त्यांच्या विरुद्ध जो काही अविश्वासाचा प्रस्ताव मांडलेला आहे त्याच्या विरुद्ध दाद कुठे मागतील, ते मागतील 7 दिवसांच्या आत जिल्हाधिकाऱ्याकडे. जिल्हाधिकाऱ्याकडे 7 दिवसाच्या आत दाद मागितल्यानंतर जिल्हाधिकारी 30 दिवसात त्याच्यावरचा निर्णय देईल आणि जिल्हाधिकाऱ्याचा निर्णय सुद्धा जर मान्य नसेल तर त्या निर्णयाविरुद्ध पुढच्या 7 दिवसात म्हणजे जिल्हाधिकाऱ्याचा निर्णय मिळाल्यानंतर 7 दिवसात अपील करण्यात येईल विभागीय आयुक्तांकडे. पण विभागीय आयुक्तांचा जो निर्णय असेल तो अंतिम निर्णय असेल. आता याच्या बाबतीत जो अप्रत्यक्ष निवडलेला सरपंच आहे त्याच्या बाबतीत जर अविश्वासाचा प्रस्ताव मांडायचा असेल किंवा प्रत्यक्ष निवडलेला जरी असेल, थेट जनतेतून जरी निवडलेला असेल तरी दोन्ही कंडिशनमध्ये अविश्वासाचा प्रस्ताव हा त्याच्या निवडीच्या दिनांकापासून सुरुवातीच्या 2 वर्षाच्या आत आणि ग्रामपंचायतीची मुदत संपण्यापूर्वी लगतच्या 6 महिन्याच्या आत हा ठराव मांडता येणार नाही. मात्र जर अप्रत्यक्ष निवडलेला सरपंच असेल तर त्याच्या बाबतीत हा प्रस्ताव जर एकदा निष्फळ ठरला तर पुढे 1 वर्षात म्हणजे तो निष्फळ ठरल्यापासून पुढच्या 1 वर्षात हा प्रस्ताव मांडता येणार नाही. आणि थेट जनतेद्वारे निवडलेला जर सरपंच असेल त्याच्या बाबतीत जर हा ठराव निष्फळ ठरला तर मात्र तो परत 2 वर्षाच्या कालावधीमध्ये मांडता येणार नाही. तर हे एवढं सगळं होतं सरपंचाच्या आणि उपसरपंचाच्या अविश्वास प्रस्तावाबाबत. आता हा पॉईंट तुम्हाला अगदी क्लिअर झाला असेल असा विश्वास आहे मला. सो मला कमेंटमध्ये सांगा की क्लिअर झालं की नाही. आणि लगेच चाललाय कुठे, आजचा होमवर्क पाहायचा आहे. आजचा होमवर्क फार महत्त्वाचा आहे आणि हा तुम्हाला करायचा आहे.
सरपंच आणि उपसरपंच, म्हणजे सरपंच आपला राजीनामा कोणाकडे देतात आणि उपसरपंच आपला राजीनामा कोणाकडे देतात हे तुम्ही सांगणार आहात. आणि त्यांचा राजीनामा जो आहे तो अंमलात केव्हा येतो, म्हणजे ती प्रोसिजर काय असते. समजा सरपंच एक्स या व्यक्तीकडे देतोय तर पुढे त्याची काय प्रक्रिया होते, उपसरपंच कोणाकडे देतोय तर त्याची प्रक्रिया काय होते किंवा किती दिवसात तो अंमलात येतो, हे तुम्ही मला सांगणार आहात कमेंट बॉक्समध्ये न विसरता. कारण हा एक टॉपिक असा आहे जो आयोगाचा फेवरेट आहे आणि हा एक टॉपिक असा आहे जिथे मुलांचे फार उत्तरं चुकतात. सो तुम्ही जर या टॉपिकवरती कमांड केली तर अर्थात तुम्ही इतरांपेक्षा स्पर्धेत पुढे असाल. आणि आज मिनिटांची तयारी केली आहे पण थोड्या जास्त मिनिटांची झाली आहे, त्याच्यासाठी सॉरी, पण टॉपिक इम्पॉर्टंट होता त्यामुळे थोडासा व्हिडिओ लेंदी झाला आहे. बाकीचे पार्ट जर तुम्ही अजून पाहिलेले नसतील तर ते पाहून घ्या. प्लेलिस्ट तुम्हाला एंड स्क्रीनला मिळेल. शिवाय तुम्ही WARRIOR OFFICER 2.O हा यूट्यूब चॅनल जरी ओपन केला तरी तिथे सुद्धा प्लेलिस्ट मिळेल, व्हिडिओज पाहायला मिळतील, तर ते व्हिडिओज पाहून घ्या, कारण येणाऱ्या एक्झामसाठी हे व्हिडिओज फार जास्त हेल्पफुल आहेत. आजचं लेक्चर तुम्हाला कसं वाटलं हे मला न विसरता सांगा. होमवर्कचं उत्तर न विसरता मला कमेंटमध्ये द्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. लवकरच भेटूयात पुढच्या पार्टमध्ये. Thank you.